तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मागील 4 वर्षातील पाणीपुरवठा व सामान्य करमध्ये झालेल्या कामाची पाहणी करून चौकशी करण्याच्या मागणीसाठी पिंपळगाव काळेच्या माजी सरपंच उषा चोखंडे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. तसेच 15व्या वित्त आयोगाच्या निधीमध्ये मोठ्या प्रमाणात अफरातफर झाल्याची तक्रार सुद्धा त्यांनी केली असून ग्रामपंचायत कर्मचारी सौजन्याची वागणूक देत नसल्याचा आरोप चोखंडे यांनी केला असून या सर्व प्रकरणाचे सखोल चौकशीसाठी त्यांनी गेल्या 4 दिवसांपासून उपोषण सुरू केले होते. दरम्यान त्यांनी केलेल्या निवेदनातील सर्व मुद्द्यांची सखोल चौकशी व्हावी यासाठी 6 सदस्यांची समिती नेमण्यात आली आहे. तक्रारीमधील मुद्द्यांच्या अनुषंगाने 23 जुलैपासून प्रशासनाने या ग्रामपंचायतीची चौकशी सुरू केली आहे. गेल्या 4 वर्षामधील चौकशीची मागणी चोखंडे यांनी केली असून सदर चौकशीसाठी 1.5 महिन्याचा कालावधी लागणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे माजी सरपंच उषा चोखंडे यांनी सुरू केलेले उपोषण स्थगित करावे, चौकशी पूर्ण होताच नियमानुसार कायदेशीर कारवाई प्रस्तावित करण्यात येईल असे लेखी आश्वासन जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांनी दिल्याने चोखंडे यांनी आपले उपोषण तूर्तास मागे घेतले आहे. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.